आज आपण पिठी साखरेपासून खव्याचे मोदक बघणार आहोत कसे करायचे आणि त्यामध्ये कसा फ्लेवर देखील ॲड करता येईल हे देखील मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. सर्वात पहिला आपल्याला खवा जो आहे तो मी इथं विकतचाच वापरलेला आहे, जेणेकरून हा झटपट होणारा प्रकार आहे. जर तुम्ही दूध आटवून जर खवा बनवणार असाल तर ती प्रोसेस फार लेंदी होते, त्यामुळे तुम्ही त्या पद्धतीने करू शकता, पण त्याला मग भरपूर वेळ हवा. जर तुमच्याकडे वेळ कमी असेल तर तुम्ही या पद्धतीने नक्की पटकन असा बाप्पासाठी प्रसाद करू शकता. तर त्यातील खवा गरम करून घेतलेला आहे. खवा सुरुवातीला हा थोडा पातळ होईल, नंतर तो परत घट्ट होईल आणि आपण ह्याच्यामध्ये थोडंही तूप घातलेलं नाही आहे, जे काय आहे ऑइल ते खव्याचंच आहे. त्यामुळे आपण नुसता खवा चांगला गरम करून घ्यायचा आहे आणि खवा पूर्ण थंड झाला की मग त्याच्यामध्ये आपल्याला पिठी साखर घालून घ्यायची आहे आणि वेलची पावडर घालायची आहे. बस फक्त 3 इन्ग्रेडियंट घालायचे की आपले मोदक खव्याचे तयार. आता मी ते साच्यामध्ये घालून काढत आहे आणि त्यातलाच मी अर्धा खवा हा ठेवलेला आहे, जेणेकरून मी तो फ्लेवरचा बनवणार आहे. आता हे आपले खव्याचे मोदक तयार झालेले आहेत आणि मी इथं हा खवा जो आहे तो 150 ग्राम खवा घेतलेला आहे. तुम्ही याच पद्धतीने पाव किलोचे 1 किलोचे करू शकता आणि पिठी साखर देखील तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त ठेवू शकता. त्यामुळे मी डायरेक्ट खव्यामध्ये साखर घातलेली नाही आहे, हा आपण वरून पिठी साखर घालून केलेला प्रकार आहे. त्यामुळे या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा. आता राहिलेल्या खव्यामध्ये मी थोडासा मँगो फ्लेवरचा इमल्शन घातलेला आहे, जेणेकरून त्याला एक छान कलर देखील येईल आणि फ्लेवर देखील येईल. तुम्ही याच पद्धतीने दुसरे फ्लेवर देखील ॲड करू शकता आणि मँगो सीझनमध्ये जर करत असाल तर तुम्ही त्याच्यामध्ये पल्प देखील घालू शकता आणि पल्प घालून चांगलं मात्र आटवावं लागेल, जेणेकरून ते घट्ट थोडं झालं पाहिजे. आणि पूर्ण थंड झाल्याशिवाय त्याच्यामध्ये साखर ॲड करू नका, नाहीतर मग तुमचं मिश्रण असं लिक्विडी होऊ शकतं. आता मी याच्यामध्ये 1 चमचा साखर घातलेली आहे आणि 1 चमचा मिल्क पावडर घातलेली आहे. मिल्क पावडर ही ऑप्शनल आहे, पण त्यांनी एक छान फ्लेवर देखील येतो आणि एक स्ट्रक्चर देखील येतं. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की तुमचं मिश्रण फारच पातळ वगैरे झालं तर तुम्ही ते थोड्या वेळासाठी फ्रीजमध्ये ठेवू शकता किंवा मग मिल्क पावडर देखील ॲड करू शकता, जेणेकरून त्याची कन्सिस्टन्सी ही थोडी थिक होते. आता मी हे साच्यामध्ये घालून आपले मँगो मोदक तयार करत आहे. अगदी पटकन होणारी रेसिपी आहे. या गणपतीला तुम्ही ही नक्की ट्राय करा आणि घरच्या घरी केले तर भरपूर प्रमाणात त्याचे मोदक तयार होतात. याच पद्धतीने तुम्ही केसर मोदक देखील करू शकता किंवा केसर देखील याच्यामध्ये ॲड करू शकता. खव्याचे मोदक हे पटकन होणारी रेसिपी आहे.
जर तुम्हाला साच्याने करायचे नसतील तर तुम्ही हाताने देखील गोल करू शकता. मी एक पहिला पेढा करून दाखवला होता आणि या पद्धतीने जर केले तर तुम्ही बरोबर 150 ग्राममध्ये 11 मोदक तयार होतात आपले. त्यामुळे अगदी बाप्पाचा नैवेद्य घरच्या घरी छान आणि पटकन तयार होतो. नक्की ट्राय करा.